नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज तुम्हाला उडीद पिकातील समस्या सांगतो. सध्या काय व्हायला लागलं आहे, आभाळाचं वातावरण असल्यामुळं पावसाचं पण प्रमाण एकदम कमी आहे आणि पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं काय होतं, जमिनीत ज्या आपण कमी ओलीत उडीद पेरल्यामुळं काय होतं आहे, जी उडीद उगल्यानंतर पावसाचं प्रमाण कमी असतं आहे, त्यामुळं काय व्हायला लागलं, उडीद जळायला लागला आहे. उडीद जळायचा एक परिणाम आहे मित्रांनो, त्याच्या खोडात आळीचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळं काय होतं आहे, तुमचं जे उडीद टवटवीतपणे वर वाढ होणार असती ती वाढ एकदम खुंटून जाते. त्यामुळं उडीद तुमचा जळायला लागला. तुम्हाला एक अशा स्वरूपाचा एक उडीदाचं झाड उपटून दाखवतो मी. हे उडीद आहे. उडीदामध्ये काय व्हायला लागलं, त्याच्या नीट खोडामध्ये आळीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळं उडीद जळायला लागला. तुम्हाला अशा स्वरूपात दाखवतो मी, एकच मिनटं. काय होतं आहे, आपण पिकावर 10 ते 15 दिवसात एक कीटकनाशकची फवारणी केलीच पाहिजे. पण काय होतं आहे, शेतकरी मित्र याची फवारणी करीत नाही, यामुळे अशा स्वरूपाचे तुम्हाला अडचणी येतात. ह्या अडचणीला तुम्ही दूर करण्यासाठी कमीत कमी 15 दिवसाला एक चांगल्या प्रकारची फवारणी करत जा. या फवारणीद्वारे काय होतं, जर तुमच्या पिकावर आळीचा व मावा किडींचा प्रादुर्भाव झाला असला तर तो नायनाट होऊन जाईल. पाहू शकता. हे अशा स्वरूपात आळी आहे, हे अशा स्वरूपात त्यात आळी होती. या आळीमुळं काय होतं, हे झाडाचा तुमचा शेंडा आहे हे एकदम सुकून जातो आणि झाड जळून जातं. त्यामुळे तुम्ही त्वरित काय करा, जवळच्या दुकानातून जाऊन एक क्लोरीफायरिफस प्लस सायपर किंवा एमएमॅक्टेन अशा स्वरूपाचं एक कीटकनाशक घ्या की जे गॅस पॉयझन असेल. यामुळे काय होईल, तुमचा जे शेंड्यात आणि खोडात जी आळी पडलेली आहे तिचं मरण्यास मदत होईल. धन्यवाद. याचा तुम्ही नक्की वापर करा.